तुम्ही एफ I R वाचा, एफ I R वाचा. नाही नाही, हे करा, वाचता नाही येणार. तुम्ही घूम येते मित्रा.
मला ही ही बातमी मी टी व्हीवर पाहिली आणि ही जी काही वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या Maharashtra त पसरते. मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा, मी पण येतोय. आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून करून शोधून मारलं पाहिजे, कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाही आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेलं आहे तो माणुसकीला कालिमा फासण्यासारखी ती गोष्ट आहे. आणि म्हणूनच आता मी तिला पाहिलंय, खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून ती त्याच परिस्थितीत आहे, त्याच कपड्यांमध्ये आहे. तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीने. सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट करतोय आणि तिची पुढची जी काही मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही Maharashtra नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत.
कमीत कमी
अभिनेत्री हा वाद जो आहे तो Marathi आणि अमराठी नाहीये, कारण मुद्दा हा रिसेप्शनच्या डॉक्टरला भेटण्यासाठी तो रुग्ण आला होता.
पण आम्ही मी परत सांगतो, विषय Marathi अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही आहे. एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो, अशा पद्धतीने मारतात. आणि त्यांनी काय सांगितलं तिला, त्यांनी त्या मुलींनी त्याला काय सांगितलं, आतमध्ये कोणीतरी आहे थांबा, याच्यावरनं असं मारतात. एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्यावर हात उचलावं का हा प्रश्न आहे. आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात. आम्ही महिलांवर हात उचलतो का?
पण आता ह्या प्रकरणामध्ये मनसेने उडी घेतल्यामुळे खरं पाहिलं तर Marathi अमराठी हा वाद सुरू झाला.
मी मी परत सांगतो, मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी, एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील, आम्ही शांत बसणार नाही. आणि अमराठी Marathi हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप्प बसायचं? आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारखंड युपी बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी, मग आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का? आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का? त्यांना जर वाटतं हजार बाराशे किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं, ही तर पोरगी आमची आहे, आमच्या शहरात राहते, तिच्या शरीरात काय नाही आहे, तिला आई वडील नाही आहेत, तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःचं घर चालवतात. सो अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का? जर युपी बिहारमधनं त्यांची लोकं जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे, हिच्यासाठी आम्ही उभे राहणारच.
बावीस तास उलटून गेले पोलिसांनी.
अविनाशजी, आता खरं पाहिलं तर काही फोटो आहेत त्याचे, तलवार वगैरे घेऊन तो फिरत असले किंवा त्यांनी सोशल मीडियात असे फोटो ठेवलेले आहेत, गुंड प्रवृत्तीचा दिसतोय. आपली भूमिका काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये?
मी त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना त्या तसं मारणं एखादं गुंडच करू शकतो. मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकार्यांना मी म्हटलं की हा साधासुद्धा नाही आहे, कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता, लाता मारत होता, हे नॉर्मल कोण नाही मारू शकत. एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो. तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा, याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा शंभर टक्के. आणि जर अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारल्याच्या नंतर बावीस तास जर तो पोलिसांच्या हाताला लागत नसेल तर मला वाटतं हे दुर्भाग्य आहे आमचं. आम्हाला पकडता ना, आम्हाला रात्री साडेतीन वाजता घरनं उचलता ना, ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही Marathi भाषेसाठी तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो. जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना, या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे? बावीस तास उलगडून गेल्याच्या नंतर पण जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर हे दुर्भाग्यपूर्ण आहे.
आता तुम्ही तरुणीला काय नेमकं सांगितलेलं आहे?
काय भूमिका असेल पुढे आता?
आता त्या मुलीला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची गरज आहे, कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेलेत, ती मुलगी त्याच त्रासात आहे, तशाच प्रकारच्या दुखण्यात आहे. तिच्या छातीवर, तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं गरजेचं आहे. मी तिच्याशी आता बोललो, ती बोलली की दादा मला ॲडमिट करणं ॲडमिट करा व्हावं लागेल, कारण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही.
तिला मारल्याचा ती ज्या पद्धतीने खंत व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केले की तिची फक्त चुकी नाही, फक्त बाहेर बस एवढं बोलले, तर ज्या
पुढे काय भूमिका आहे आपली आता?
मी परत सांगतो, तिच्या बिचारीची काही चुकी नाही.
पद्धतीने मारले.
तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय, तुम्ही पाच मिनिटं थांबा. या गोष्टी.